रोहा दिवा रेल्वे रद्द झाल्याने रोहा बस स्थानकात प्रवाशांची एकच गर्दी. रोहा दिवा रेल्वे रद्द झाल्याने रोहा बस स्थानकात प्रवाशांची एकच गर्दी पाहायला मिळत आहे. शनिवारच्या रात्रीपासूनच पनवेल, कळंबोली, तळोजा, वाशी या ठिकाणी प्रचंड पाऊस पडत असल्याने काही ठिकाणी रेल्वे रुळावर पाणी साठले असल्याने रोहा दिवा पॅसेंजर सोडण्यात आली नाही. त्यामुळे रोहा बस स्थानकात प्रचंड गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. ST प्रशासनाने याची त्वरित दखल घेत रोहा ते पनवेल 4 जादा बस सोडल्याने गर्दीवर नियंत्रण मिळवता आले. त्यानंतर नियमित सुटणारी तळा बोरिवली या गाडीला सुद्धा मोठी गर्दी होती. Bureau report, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.